उदय सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर इथला मला ॲड्रेस सांगा पहिल्यांदा.
चाळीसगाव तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
होय.
हो.
बाजार कृषी उत्पादन बाजार समिती चाळीसगावमध्ये भरतो.
हो, चाळीसगावातच.
जर कुणाला काठेवाडी खरेदी करायची आहे, तर तुमच्याकडे काय काय माल आहे आज?
माझ्याकडं गाभण तुम्हाला ताज्या वेणीला आणि पिल्लेवाले लागले, पिल्लेवाले पण भेटू शकता.
होय. किती पुढं दिसतंय सगळ्या गाभण शेळ्या का?
हे पूर्ण गाभण बांधलेले आहेत.
अं, काय पटीत लागतं ते?
पट्टी दादा पंधरा हजार पासून तर वीस हजार पर्यंत चालतं.
होय.
हो.
आणि जर समजा इथून पश्चिम महाराष्ट्रापासून कुठं न्यायचे तर ट्रान्सपोर्ट कसं काय
हो, होऊ शकतं ना.
मिळू शकतं?
तुम्हाला गाडी भेटू शकते. नाही तर तुम्हाला कधी एखादी कस्टमरला गाडी आणायची असली, तिकून गाडी बी आणू शकता ते.
होय.
हो.
बरं बरं. तुमचा एकदा नंबर सांगा.
नव्वद बावीस तेहतीस सत्याऐंशी डबल झिरो.
ठीक आहे, तुम्ही संपर्क केला तर तुम्ही शेळ्या देऊ शकता.
हो.
तर मला विशिष्ट सांगा, त्याच्यामध्ये आता ज्या गाभण आहे त्यांना किती टाइम बाकी आहे अजून?
आठ दिवसात, पंधरा दिवसात त्या आजूबाजूला येणार आहेत, खाली होणार आहे.
आठ पंधरा दिवसाच्या हिशोबात आहे.
हो.
आणि जर समजा कड्या शेळ्या पाहिजे असेल तर
खाली शेळ्या घेतल्या बारा हजार पासून तर पंधरा सोळा सतरा पर्यंत. हो.
आणि पाठी वगैरे नाही भेटत काय?
पाठी आणत नाही आम्ही.
आणि बोकड एखाद्याला पाहिजे असेल एखादा
मग बोकड आणू शकतो आपण, कोणी सांगितलं तर.
दहा प्लस एक स्कीम असते, त्याच्यामध्ये बोकडा.
हो, आणू शकतो.
ठीक आहे, ठीक आहे.
हम्म.
मोबाईल नंबर सांगितला ना?
हो, नऊ मोबाईल नंबर दिला.
अं, परत एकदा सांगा.
नव्वद बावीस तेहतीस सत्याऐंशी डबल झिरो. हो.